आणि आणिशे दोन दोन आजचा दिवस हा आजच्या दिवसाचा दिवस आहे आणि या दिवशी शरद क्रीला संस्कृती प्रतिष्ठानच्या वतीनं अतिशय उत्तम कार्यक्रम लक्षक्रांत यांनी या ठिकाणी आयोजित केला अनेकांची इच्छा असते असं दिलं जावं आणि ते फूर्त होतेच असं नाही आणि त्यामुळे इथं बसूनसुद्धा विचारायचं स्मरण करण्याची संधी त्यांनी या ठिकाणी दिली त्याबद्दल त्यांना फसवून धन्यवाद देतो आता या कार्यक्रमामध्ये आणखी एक उपक्रम त्यांनी केलं आहे गेले काही वर्ष बारा तेरा वर्ष एक सर्व महाराष्ट्रात सूर्य महाराष्ट्राच्या बाहेर मराठी भाषिकांच्या चालू आहे आणि ती चळवळ म्हणजे मराठी भाषेला अभियान त्याच्यावर मिळावा संसदेमध्ये काम करणाऱ्या आता सोफियांनी सांगितल्याप्रमाणं आम्ही सगळ्या संसद सदस्यांनी वाढली की पण तो फक्त काही अद्याप मोठं राहिलेला नाही दिल्लीमध्ये काही लोक विधी भूमिका म्हणतात आणि फाऊन करण्यात समज हे समज असा आहे की मराठी भाषा ही संस्कृतपासून करण्याचा खरं जन्मसार पोचलेली आहे で、おすししてあじまっ,いいっまたっい。サンスクリるティフルスザ、マラティバシャオ、クリアロカワネカメラニューバシャオって。ジュナカラシャアネクシラネカフンカディエ、サンスクリスティフルカラムジェスザ、マシかんているのと、ヒゴス、アフェラ

आणि त्यामुळे दर्जा वाढण्याच्या संबंधीचा अधिकार हा मराठी भाषेचा आहे मराठीचा आहे मला आनंद आहे की शरद क्रीडा आणि सांस्कृतिक प्रतिष्ठ्यांच्या वतीनं यासंबंधी अतिशय चांगली हुसक काव्यसंग्रह प्रसिद्ध केला आहे त्याच्यामध्ये जवळपास सहाशे कवींनी मराठी भाषा आणि अभिजात स्वच्छ मान्य करण्याच्या औरचा आग्रह याच्यावर सहाशे कविता आलेली आहे आणि त्यातल्या दोन एक कविता आज या ठिकाणी आलेली आहे तुम्ही जर पुस्तकातली यादी वाचली कवींची गावं वाचली तर महान असतात तर एकसुद्धा रामस या ठिकाणी राहिले असं दिसत नाही कदाचित एक दिसत आहे पण तो अफवाज आहे आणि ते गाव म्हणजे वारामती तर बारामती इथं का राहिली असं कमी विचारू शकतं अनेक कवी अनेक ठिकाणचे आहेत बारामतीकरणा असं वाटलं असेल की अनेकांच्या अनेकांच्यामध्ये आपण जाण्याचं कारण नाही तर आपल्याकडे दोन मोठे कवी होऊन गेले एक श्रीरा स्वामी की त्यांनी शिमला मनुफत लिहिलं आणि दुसरं मनूफट ज्यांनी आजला लिहिली आणि त्यामुळे मौरव हंसाचं लिखाण मारावतीच्या माध्यमातून जन्मस्थान गेल्याच्या नंतर आपल्याला आणखी काहीतरी वेळ मिळायची आवश्यकता नाही कारण ती हा दृष्टिकोन तिथे आमच्या स्थानिकांच्या मध्ये असेल हे सहज सहजानं गमतीनं मी आपल्याला सांगू शकतो मी या ठिकाणी काही अधिक वेळ घेऊ शकत नाही कारण कार्यक्रम सुरेख सरलेला आहे त्या कार्यक्रमाच्या मध्येच हे जे उद्योग आपल्या लोकांचे चालू असतात हे अनेकदा रतिकांना अस्वस्थ करणारे असतात काही सूचना याचे कधी केल्या काही वागण्या याचे कधी सुचवल्या पण एक गोष्ट मला नेणे समाजाला मिळतं की कुठल्या कार्यक्रम गेल्याच्या नंतर फिरता वाढल्याच्या नंतर तुम्ही वागण्या किती करा त्या कारणात फिरतात आणि त्यामुळे याच प्रकारे तुम्ही आधीच ह्याच्या बाजूने फारसं काही शै्याच्या संबंधीचं प्रावधान करून ठेवलेलं नाही पण ते काही प्रश्न आहेत मराठी भाषेचे आहेत मराठी जणांचे आहेत त्या बाबतीत आपण सगळे एका विचाराशी आहोत त्या दृष्टीकडून ते जे काही करावं लागेल ते आपण या ठिकाणी करतो या माली चुकबा या सगळ्यांनी प्रचंड धन असल्यामध्ये साहित्य सेवा आहे असून काव्य सेवा आहे असून जीवन फिरले आहे de fileName से अजून जु होत असतं आणिच था असा या için चालू आहे आणि म्हणून इतसे काही जरा वेग की छ नाही आज जसं एक जन्मांचामध्ये प्रचंड प्रतिसाद देण्याच्या दृष्टीनं फार मोठं योगदान दोन व्यक्तींनी केलेले आहे त्याचं ठरवून या ठिकाणी करावं लागेल आणि एक कोणी गाडी वाजवून आणि दुसरी सुधीर फडते बाबूजी आणि अण्णा या सगळ्यांनी हे जे काही लिखाण केलेलं ते वेगळ्या पद्धतीनं आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये मांडलं आपल्या त्याचा आनंद उठवण्याची संधी त्यांनी प्राप्त करून दिली आणि त्यावेळी त्यांचाही या ठिकाणी स्वरण करूया हा जो कार्यक्रम इथे चालू तो आनंदाने आपण त्याचा या ठिकाणी घेऊया एवढंच या ठिकाणी सांगतो आणि आपल्या सगळ्यांची रजा या ठिकाणी घेतो